सती सावित्रीने आपला पती सत्यवान याचे प्राण यमराजाकडून परत आणून आपल्या पतीला जीवनदान दिले. त्या दिवसापासून वटसावित्री या पूजेची सुरुवात झाली. याच अनुषंगाने दरवर्षी सुहासिनी महिला वडाच्या झाडाजवळ वटसावित्रीचे व्रत करतात. यंदाही वटसावित्रीच्या पूजेसाठी ठाण्यात कोपिनेश्वर आवारातील वडाचे झाड, जागमाता मंदिराजवळ, खोपट प्रताप सिनेमा अशा अनेक परिसरातील सुवासिनींनी वटपौर्णिमा पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी महिलांनी गर्दी केली होती. यावेळी महिला राजशृंगार करून हातामध्ये पूजेचं ताट घेऊन वडाच्या झाडाला सात फेऱ्या घेऊन वडाच्या झाडाची मनापासून पूजा करण्यात आली. त्यानंतर वडाच्या झाडाला पुरणपोळीचा नैवेद्य व पाच फळांचे वाण दाखवून दर्शन घेतलंय. पूजेनंतर या ठिकाणी आलेल्या महिलांनी एकमेकांना हळदी कुंकू लावून वाण दिलंय. सर्वांनी आपल्या पतीला दीर्घायुष्य व आरोग्य संपन्नता लाभो अशी प्रार्थना केली आहे.
अ, माझं नाव मधुरा बवारिया. हा माझा नवरा आशिष बवारिया. आज मी माझी पहिलीच वटपौर्णिमा आहे यावर्षी. अ, वडाची पूजा करायला आले. वटसा ॲक्च्युली वटसावित्रीने यमाकडून आपल्या नवऱ्यासाठी, पतीसाठी पूजा करून अ, त्याचे तिचे प्राण त्याचे प्राण वापस घेत परत घेतले होते. सो त्यासाठी वडाची पूजा दरवर्षी अ, सुवासिनी सगळ्या करतात. सो मी पण सेम रिच्युअल पुढे कॅरी फॉरवर्ड करते आणि मी पण माझ्या परिवारासह, आपल्या मुलाबाळांसह, नवऱ्यासह अखंड सौभाग्यवती राहावं म्हणून ही पूजा केली जाते दरवर्षी. त्याप्रमाणे मी सुद्धा ह्यावर्षी अखंड सौभाग्यवती राहावं म्हणून पूजा करते.
अ, वडाकडे काय मागणं मागितलं?
हेच की माझ्या नवऱ्याला दीर्घायुषी अ, माझा नवरा दीर्घायुषी व्हावं आणि अ, मी हाच पती मला मिळावा म्हणून. <laughs>
माझं नाव प्राजक्ता उमाकांत धुंबळे आणि माझं लग लग्नानंतर ही पहिलीच वटपौर्णिमेची पूजा आहे. तर मी मला जन्मोजन्मी हाच पती लाभावा यांच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रत्येक सुवासिनी ही पूजा प्रत्येक वर्षी करत असते. त्याच्यामुळे मला ही स संधी मिळाली करायची. इथून पुढे मी हे करत राहील पूजा.